आनंदराज आंबेडकरांनी आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी आंदोलन केलं आणि ही जागा ताब्यात घेतली आणि या परिसरात ठिय्या आंदोलन करत शासनाला नमवलं. पुढे याच ठिकाणी भव्य दिव्य स्मारक करण्याचा शासनानं निर्णय घेतला. एक तो दिवस आणि एक आजचा दिवस. जनता हे स्मारक पूर्ण होण्याची वाट पाहते.
वेगवेगळी सरकार आली, आत्तापर्यंत जवळजवळ 15 वर्ष होत आली ह्या लढ्याला. वेगवेगळी सरकार आली, परंतु हे त्यांच्या मनाप्रमाणे करतात आणि त्यामुळे खऱ्या अर्थानं या कामाला प्रचंड दिरंगाई होते. कसल्याही प्रकारचा इथे कंट्रोल नाही. नवीन जे मिनिस्टर्स येतात ते नवीन मिनिस्टर नवीन पद्धतीने त्यांचं जे काही असेल ते करतात.
2015 साली पंतप्रधानांच्या हस्ते या स्मारकाचं भूमिपूजन पार पडलं. त्यावेळी दिलेल्या डेडलाईननुसार हे स्मारक 2021 साली पूर्ण होणं अपेक्षित होतं, पण ती डेडलाईन संपून आज 3 वर्ष उलटली आहेत.